कोल्हापूर जिल्हास्तरीय इन्स्पायर प्रदर्शन, इन्स्पायर अवॉर्ड त्याला म्हणतो आपण, तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या दोन वर्षाचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये तीनशे बत्तीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि या तीनशे बत्तीस विद्यार्थ्यांनी ज्या काही संकल्पना त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेल्या आहेत आणि तांत्रिकदृष्ट्या आपला भारत जर पुढे घेऊन जायचा असेल तर या बालवैज्ञानिकांचा विचार आपण प्राधान्यानं केला पाहिजे. आणि म्हणून या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून आज आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या संकल्पना, वेगवेगळ्या प्रकारचे विचार, तंत्रज्ञान पाहायला मिळतंय. आम्ही थोडंसं इथं ऑब्झर्वेशन केल्यानंतर लक्षात येतंय की या नव्या पिढीला जर अशा पद्धतीची जर चालना दिली गेली तर भविष्यात या देशाला भरपूर प्रमाणात सायंटिस्ट मिळतील असं मला वाटतंय. आणि खऱ्या अर्थानं संशोधनाच्या माध्यमातून देश जगाच्या पाठीवर जेव्हा पुढं जाईल तेव्हाच खऱ्या अर्थानं या देशाचा विकास किंवा या देशाची प्रगती झाला असं म्हणता येईल. आणि म्हणून भले आज कोल्हापूर जिल्ह्यातलं हे छोटंसं विज्ञान प्रदर्शन असेल, पण मला वाटतं छोटं जरी असलं तर एखादा मोठा शास्त्रज्ञ निर्माण करणारं हे विज्ञान प्रदर्शन होईल अशी मला खात्री वाटते. यासाठी मी या सर्व विद्यार्थ्यांना, अगदी बालवैज्ञानिकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि हे विज्ञान प्रदर्शन यशस्वी करावं आणि
आपल्या विद्यार्थ्यांच्यामध्ये जे काही कलागुण असतील त्या कलागुणांना वाव देण्यासाठी किंवा आपले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये संशोधनाची वृत्ती निर्माण होण्यासाठी आपल्या देशाला विविध संशोधकांचा वारसा आहे, परंपरा आहे, असे आपले सायंटिस्ट विद्यार्थी तयार होण्यासाठी हे इन्स्पायर अवॉर्ड आणि विज्ञान प्रदर्शन असे उपक्रम आपण घेत असतो.
भविष्यात विद्यार्थ्यांना याचा काय उपयोग होईल?
भविष्यात विद्यार्थ्यांना आता जे पर्यावरणाच्या समस्या भेडसावत आहेत आपल्या सर्वांनाच, या पर्यावरणाच्या समस्या कमी करून कमी खर्चामध्ये किंवा टाकाऊतून टिकाऊ वस्तूंच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त देशासाठी, लोकांच्यासाठी काहीतरी वेगवेगळी उपकरणे निर्माण करण्याची त्यांना प्रेरणा मिळण्यासाठी त्यांना संधी उपलब्ध होईल.
जिल्ह्यातील एकवीस.